फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म Kolhapur सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
बोक्या खोक्या दंगली याचाच अर्थ Devendra Fadnavis हे राज्याचा गृह विभाग सांभाळायला असमर्थ ठरलेला आहे.
इतर हक्कामध्ये सातबाऱ्यावर या शेतकऱ्यांची नावं लागलेली होती, परंतु आता या शेतकऱ्यांना बेदखल केले गेलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती असो किंवा अन्य देवस्थानाची जी जमीन आहेत, या जमिनीवर वर्षानुवर्ष जमिनी कसणाऱ्या आणि त्या जमिनी अतिक्रमणापासून सांभाळणाऱ्या या शेतकऱ्यांना, या कुळांना बेदखल करण्याचंच हे एक कारस्थान आहे. नदीतून पाणी उपसा करायचा असेल तर पाणी परवाना मिळत नाही त्यांना. त्या जमिनीवर समजा एखाद्याला गोठा बांधायचा असेल तर गोट्याला कर्ज मिळत नाही, घर बांधायला कर्ज मिळत नाही. सरकारने एकदा जाहीर करावं, हे धोरण त्यांनी बदललंय काय? कसेल त्याची जमीन आहे का नाही? कोट्यावधी रुपयाची फी घेणारे वकील हायकोर्टामध्ये सांगतात की सगळ्या शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळतात, सगळं आनंदी आनंद आहे. म्हणजे कोर्टात उच्चारलेलं वाक्य मी तुम्हाला सांगतो, आनंदी आनंद आहे, कुठलाही शेतकरी नाराज नाही. आणि दुसऱ्या बाजूला सहा हजार कोटी रुपयाची एफ आर पी थकीत आहे. सरकारला वाटतं की झो पोडा आणि जोडा किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकल्या त्या पद्धतीनं पैशाचा वापर करून शेतकऱ्यांना जिंकता येईल, पण शेतकऱ्याला हरवायला दहा जन्म घ्यावे लागतील हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
एका बाजूला शक्तिपीठाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटीचा घोटाळा व्हायला लागलेला आहे, पन्नास हजार कोटीचा दरोडा पडायला लागलेला आहे आणि तो कुणाच्या आधारानं तर सत्तावीस हजार एकर जमीन ही शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे, ती जमीन ताब्यात घ्यायची आणि मग पन्नास हजार कोटीचा ढपला आणायचा.
साहेब, काय सांगाल, आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आलाय?
गेल्या अनेक वर्षापासून देवस्थानच्या नावे असणाऱ्या जमिनी सर्वसामान्य शेतकरी कुळ म्हणून कसत आहे. आतापर्यंत इतर हक्कामध्ये सातबाऱ्यावर या शेतकऱ्यांची नावं लागलेली होती, परंतु आता या शेतकऱ्यांना बेदखल केले गेलेलं आहे आणि ते कसत आहे त्याचा काही पुरावा राहू नये अशा प्रकारचा दक्षता घेतली जात आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती असो किंवा अन्य देवस्थानाची जी जमीन आहेत, या जमिनीवर वर्षानुवर्ष जमिनी कसणाऱ्या आणि त्या जमिनी अतिक्रमणापासून सांभाळणाऱ्या या शेतकऱ्यांना, या कुळांना बेदखल करण्याचंच हे एक कारस्थान आहे. आणि त्यामुळं आज या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नाही, जिल्हा बँक देत नाही, कुठली राष्ट्रीयकृत बँक देत नाही, त्यांना
नदीतून पाणी उपसा करायचा असेल तर पाणी परवाना मिळत नाही. त्यांना त्या जमिनीवर समजा एखाद्याला गोठा बांधायचा असेल तर गोट्याला कर्ज मिळत नाही, घर बांधायला कर्ज मिळत नाही. अशा प्रकारे एक प्रकारे आर्थिक कुचंबना करण्याचा प्रयत्न धोरणाच्या माध्यमातून होतोय. वास्तविक पाहता या देशानं जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच वेळी या देशातल्या जमीनदारांचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी आणि वर्षानुवर्षे रक्ताचं पाणी करून ज्यांनी जमिनीची मशागत केली त्या कुळांना संरक्षण देण्यासाठी म्हणून कसेल त्याची जमीन हे धोरण अवलंबलेलं आहे. सरकारनं एकदा जाहीर करावं, हे धोरण त्यांनी बदललंय काय? कसेल त्याची जमीन आहे का नाही? आणि मग कसेल त्याची जमीन हे धोरण अधिकृत आपल्या देशाचं असताना मग या शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरून बेदखल का केलं गेलं? त्यांना पीक कर्ज का मिळत नाही? त्यांना तुम्ही वाजत गाजत जाहीर केलेली किसान सन्मान योजनेचे पैसे का मिळत नाहीत? त्यांची जमीन रस्त्याला किंवा अन्य कामाला गेल्यानंतर त्याचा मोबदला का मिळत नाही? या प्रश्नाचं उत्तर सरकारनं द्यायला पाहिजे. आणि म्हणून हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून इथं आलो मी.
साहेब, नुकताच एक एक रकमी एफ आर पी बाबतचा निर्णय झालेला आहे, पण वीस डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर सहा हजार कोटीची एफ आर पी थकीत आहे, याबाबत काय सांगाल?
हेच सुप हायकोर्टाच्या लक्षात आम्ही आणून दिलं. उद्याच मी साखर आयुक्तांना जाब विचारायला सकाळी अकरा वाजता साखर आयुक्त कार्यालयामध्ये जाणार आहे. की एका बाजूला राज्य साखर संघाचे कोट्यावधी रुपयाची फी घेणारे वकील हायकोर्टामध्ये सांगतात की सगळ्या शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळतात, सगळं आनंदी आनंद आहे. म्हणजे कोर्टात उच्चारलेलं वाक्य मी तुम्हाला सांगतो, आनंदी आनंद आहे, कुठलाही शेतकरी नाराज नाही. आणि दुसऱ्या बाजूला सहा हजार कोटी रुपयाची एफ आर पी थकीत आहे. आता एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा शासन निर्णय हायकोर्टानं रद्दबातल केलेला आहे. त्यामुळं ऊस दर नियंत्रण अध्यादेश एकोणीसशे सहासष्ट नुसार शेतकऱ्याला ऊस तुटल्या दिवसानंतर चौदा दिवस सोडले तर त्याचे जे काय व्याज होईल ते पंधरा टक्के प्रमाणे या कारखान्यांनी भरपाई करावी, अन्यथा त्यांच्यावर आर आर सी अंतर्गत जप्तीची कारवाई करावी. या मागणीसाठीच मी उद्या साखर आयुक्तांना भेटणार आहे.
शक्तीपीठ महामार्ग असू दे किंवा नागपूर रत्नागिरी महामार्गाचं भूसंपादन असू दे, शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करतात, नागरिक आंदोलन करतात, मात्र सरकार दखल घेत नाही, कानावर टाकत नाही, काय?
सरकारला वाटतं की झो पोडा आणि झोडा किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकल्या त्या पद्धतीनं पैशाचा वापर करून शेतकऱ्यांना जिंकता येईल, पण शेतकऱ्याला हरवायला दहा जन्म घ्यावे लागतील हे त्यांनी ध्यानात ठेवावं. शेतकऱ्याच्या ताब्यातली एक इंचसुद्धा जमीन कवडीमोल किमतीनं आम्ही देणार नाही हेही त्यांनी ध्यानात ठेवावं. एका बाजूला शक्तिपीठाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटीचा घोटाळा व्हायला लागलेला आहे, पन्नास हजार कोटीचा दरोडा पडायला लागलेला आहे आणि तो कुणाच्या आधारानं तर सत्तावीस हजार एकर जमीन ही शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे, ती जमीन ताब्यात घ्यायची आणि मग पन्नास हजार कोटीचा ढपला हाणायचा, हे कारस्थान आम्ही निश्चितच हाणून पाडू. गेल्या दहा वर्षापैकी साडेसात वर्ष राज्याचं गृह खातं Devendra Fadnavis यांच्याकडे आहे आणि आपण आता बघायला लागलोय बोक्या खोक्या दंगली, याचाच अर्थ Devendra Fadnavis हे राज्याचं गृह विभाग सांभाळायला असमर्थ ठरलेला आहे. त्यांना राजकारणामध्ये जास्त रस असेल तर कठोरपणानं गृह खातं सांभाळणारा दुसरा मंत्री त्यांनी नेमावा.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म Kolhapur, सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.